श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांनी आपल्याला दिलेल्या दैवी योजना आणि स्वीकारशीलतेच्या महत्त्वावर बोलूया. आपल्या आयुष्यात अनेकदा अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या नियंत्रणात नसतात किंवा आपल्या अपेक्षेप्रमाणे नसतात. अशा वेळी निराश न होता प्रत्येक गोष्टीत एक दैवी योजना आहे हे स्वीकारणे महत्त्वाचे आहे. स्वामी महाराज आपल्याला सांगतात, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते, भलेही ते आत्ता समजले नाही. याचा अर्थ असा की आपल्या जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण असते, जी आपल्याला आत्ता दिसत नसली तरी ती आपल्या भविष्यासाठी किंवा शिकण्यासाठी आवश्यक असते. जेव्हा आपण हे स्वीकारतो तेव्हा आपले मन शांत होते आणि आपल्याला अकारण चिंता करण्याची गरज वाटत नाही. स्वीकारशीलता म्हणजे निष्क्रिय बसणे नव्हे, तर आपले कर्तव्य करत राहणे आणि परिणाम स्वामींवर सोपवणे. जेव्हा आपण परिस्थितीला स्वीकारतो आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा ते आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात किंवा त्यातून शिकण्याची संधी देतात. जीवनातील चढ उतार हे आपल्याला अधिक मजबूत बनवतात आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी आवश्यक असतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात कधी परिस्थिती स्वीकारल्यामुळे किंवा दैवी योजनेवर विश्वास ठेवल्यामुळे चांगला अनुभव घेतला आहे का? तो अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.